स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. तर आजची सर्वात महत्त्वाची बातमी EPFOबद्दल. PF खात्यातून 3 दिवसात काढता येतील 1 लाख रुपये. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही माहिती काय आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आता PF खात्यातून 15 ते 20 दिवस नाही तर 3 दिवसात काढता येणार 1 लाख रुपये. तर दावे सेटल होण्यासाठी 15 ते 20 दिवसाचा देखील कालावधी लागायचा, परंतु आता कर्मचारी निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून या संदर्भातले अनेक नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे व त्यामुळे नक्कीच कर्मचाऱ्यांच्या या येणाऱ्या समस्या कमी झाल्या आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO ही कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची संघटना असून कर्मचाऱ्यांच्या PF खात्याचे नियमन करण्याचे महत्त्वपूर्ण काम या संघटनेच्या माध्यमातून पार पाडले जाते. तर नोकरी करत असताना कर्मचाऱ्यांच्या पगारातून प्रायव्हेट फंड अर्थातच PFसाठी प्रत्येक महिन्याला पगारातून कपात होते. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात जमा होत असते. तर अशा प्रकारे PF खात्यात जमा झालेल्या रकमेतून बऱ्याचदा एखाद्या आर्थिक गरजेवेळी कर्मचारी पैसे काढतात, परंतु अशा प्रकारे पैसे काढण्यामध्ये कर्मचाऱ्यांना अगोदर अनेक प्रकारच्या समस्या यायच्या. तर यामध्ये दावे सेटल होण्यासाठी 15 ते 20 दिवसाचा कालावधी देखील लागायचा, परंतु आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून या संदर्भातले अनेक नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे व त्यामुळे नक्कीच कर्मचाऱ्यांच्या या येणाऱ्या समस्या कमी झाल्या आहेत. तर यामध्ये शिक्षण तसेच वैद्यकीय, लग्नकार्य व गृहनिर्माण हेतूसाठी जे काही आगाऊ दावे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दाखल केले जायचे ते दावे निकाली काढण्यासाठी आता ऑटो मोड सेटलमेंटची सुविधा प्रदान केली आहे. या सुविधेचा लाभ ज्या PF खातेधारकांचे उत्पन्न 6 कोटीपेक्षा जास्त आहे त्यांना मिळणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांना पैसे पटकन उपलब्ध करून देण्यासाठी ही सुविधा आणण्यात आलेली आहे. या अगोदर जर तुम्हाला तुमच्या PF खात्यातून पैसे काढायचे असतील तर दावा करण्यापूर्वी 15 ते 20 दिवस लागायचे, परंतु आता हे काम अगदी 3 ते 4 दिवसात सहजपणे पूर्ण होणार आहे. अगोदर अशा दाव्यांमध्ये संबंधित सदस्यांचे पात्रता तसेच कागदपत्रे, EPF खात्याची KYC status व बँक खाते इत्यादी तपशील तपासायला खूप वेळ लागायचा, परंतु आता या ऑटो मोड म्हणजेच स्वयंचलित प्रणालीमुळे हे काम अगदी सोपे झाले आहे.
तर हे पैसे कुणाला काढता येतात व कशा पद्धतीने काढता येतात? तर पहा, इथे आपत्कालीन परिस्थितीमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या क्लेम सेटलमेंट यासाठी ऑटो मोड सुविधा एप्रिल 2020मध्ये सुरू करण्यात आलेली होती. तेव्हा या माध्यमातून आजारपणातच पैसे काढता येत होते. परंतु आता यामध्ये वाढ करण्यात आली असून तुम्ही आजारपणाव्यतिरिक्त शिक्षण, लग्नकार्य आणि घराच्या खरेदीसाठी देखील PF खात्यातून पैसे काढू शकतात. इतकेच नाही तर घरामध्ये बहीण आणि भावाचे लग्न असले तरीसुद्धा तुम्ही PF खात्यातून पैसे काढता येतात. तर खातेधारक कशा पद्धतीने पैसे काढू शकतात? तर पहा, EPFO खात्यातून खातेधारकांना 1 लाख रुपयेपर्यंत आगाऊ रक्कम काढता येणे आता शक्य आहे. अगोदर ही मर्यादा 50,000 रुपये इतकी होती व आता ती 1 लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पैसे काढण्यासाठीचा दावा दाखल केल्यानंतर 3 दिवसात पैसे तुमच्या खात्यावर पाठवले जातील. याकरिता KYC तसेच दाव्याच्या विनंतीची पात्रता व बँक खात्याचा तपशील देणे गरजेचे आहे. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी EPFOच्या नियमांमध्ये झालेल्या बदलाबाबत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.